श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय भक्ता, तुझ्या प्रत्येक समस्या मला सांग. मी येथे तुझ्यासमोर आज एका नवीन देवी संदेशाद्वारे आलो आहे. त्यामुळे चिंता करणं थांबव आणि तुझ्या प्रत्येक समस्या आज मला सांग. जर तुझा माझ्या देवी शक्तींवरती विश्वास असल्यास आत्ताच हा व्हिडिओ लाईक कर व चॅनलला सबस्क्राईब कर. लक्षात ठेव, जो ज्ञानी असतो त्याला समजावता येतं आणि जो व्यक्ती अज्ञानी असतो त्यालाही समजवता येतं. मात्र या दोघांपैकी पण जो अभिमानी, गर्विष्ठ आणि स्वतःचाच शब्द खरा मानणारा असतो त्याला कोणीही समजावून सांगू शकत नाही. मी देखील त्याला पूर्णत्व समजावून सांगू शकत नाही. त्याला फक्त वेळच समजावून सांगू शकते. लक्षात ठेव. म्हणून प्रत्यक्ष तू देखील ते व्यक्ती बनू नको, कारण जो गर्विष्ठ, अभा अभिमानी आणि स्वतःचा शब्द खरा मानणारा माणूस असतो त्याला वेळच नक्की मी वाईट आणून समजून सांगत असतो. त्यामुळे तुझी मनस्थिती बदल, परिस्थिती बदलायला वेळ लागणार नाही. मामा म्हणतात, एका प्रत्येक व्यक्तीने सकारात्मक विचार केले पाहिजे, कारण सकारात्मक विचारच प्रत्येक व्यक्तीचे आयुष्य घडवत असतात. त्यामुळे नकारात्मक विचारांना मनामध्ये जागा देऊ नको. एक लक्षात ठेव, एका माणसाने एका दुकानात शंभर रुपये चोरले. नंतर त्या माणसाने त्याच दुकानातून सत्तर रुपये रुपयातून सामान विकत घेतलं. दुकानाने दुकानदाराने त्या माणसाला तीस रुपये परत दिले. सांग, त्या दुकानदाराला कितीचं नुकसान झालं? होय, प्रत्यक्षात त्याला पूर्ण नुकसान झालं. त्याचप्रमाणे त्या दुकानदाराला हे नुकसान पैशाचे झालं, मात्र ज्या व्यक्तीने पैसे चोरले होते त्या व्यक्तीला वाईट कर्माचं नुकसान झालं आणि त्याला शंभरच्या जागी लाख आणि किती रक्कम घालवावी लागेल आणि काय गमवावे लागेल हे समजणार नाही त्याला, कारण ते कर्म वाईट आहे. त्यामुळे एखाद्या वेळी उपाशी राहा, मात्र वाईट कर्म करायला जाऊ नको. लक्षात ठेव, तुझे चांगले कर्म आणि चांगले गुणच तुझे नशीब लिहित असतात.
मी तुझे दोन पान लिहिले आहे पुस्तकामधलं. पहिलं पान आहे जन्म आणि शेवटचं पान आहे मृत्यू. आधी मधलं पान तू स्वतः भरत आहेस तुझ्या चांगल्या कर्माने आणि तुझ्या वाईट कर्माने. चांगले कर्म असतील तर पुस्तक भरून इतिहास रचशील आणि वाईट कर्म असतील तर समजून जा, तुला सांगायची गरज नाही. गरी गरिबी अनुभवण्यासाठी कधीतरी एकदा गरीब प्रत्येकाला व्हावे लागते, पण श्रीमंती अनुभवण्यासाठी श्रीमंत असायला हवे असे नाही. आयुष्यात जिंकलेली मने आणि मिळवलेले आशीर्वाद पुरेसे असतात. माणूस मोठा झाला की बालपण विसरतो, लग्न झाल्यावर आई वडिलांना विसरतो, मुलं झाल्यावर भावंडांना विश विसरतो, श्रीमंत झाल्यावर गरिबी आणि प्रत्यक्ष देवाला विसरतो आणि म्हातारा झाला की पैसा विसरून पूर्ण विसरलेला विसरलेला आठवतो. मामांवर तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, देव पूर्णपणे तुम्हाला आशीर्वाद देत असतात. देव म्हणत आहेत, तुमचे भविष्य त्याच्याशी जोडले आहे जिथे तुम्हाला आनंद मिळतो. देव म्हणत आहेत, मी आता पूर्णपणे तुमच्या जीवनात आनंदी तुम्हाला करणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, तुला चिंता करण्याची गरज नाही. देवांकडून तुम्हाला भरपूर आशीर्वाद आज नक्कीच प्राप्त होतील. देव म्हणत आहेत, पहिली दुर्मिळ गोष्ट म्हणजे खऱ्या भक्तीमध्ये हरवून जाणे आणि दुसरी दुर्मिळ गोष्ट म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या मनातील वैज्ञानिक शोध, कोणतीही निर्मिती, धार्मिक वेदांचे साधे स्पष्टीकरण किंवा जे सामाजिक बदल घडवून आणू शकतात अशी भावना असणारी माझी प्रेमळ भक्त भाग्यवान आहे, ज्यांना जीवनातील प्रत्येक सुख सुविधा मिळतात. आणि तिसरी दुर्मिळ गोष्ट म्हणजे विश्वासाची अनंत रहस्य जाणून घेण्याची शक्ती. मी या तीन दुर्मिळ गोष्टी फक्त माझ्या अत्यंत कर्तबगार प्रेमळ भक्तांना सांगित आहे सांगत आहे, कारण मी हे काम पूर्णपणे तुमच्यासाठी करीत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्तांनो, माझ्याकडे तुम्हाला देण्याकरिता भरपूर काही आहे, मात्र ते तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला माझ्यावर प्रयत्न ठेवून निस्वार्थ मनाने पूर्णपणे माझी भक्ती करायची आहे आणि तुम्हाला संघर्ष करी करायचे आहे. प्रेमळ भक्तांनो, अशा कोणत्याही पाच लोकांना हा संदेश शेअर करा जे देवांना पूर्णपणे मानतात. हा दैवी संदेश कदाचित तुमच्या या छोट्याशा प्रयत्नाने कुणाला तरी मदत होईल.
शक्य असेल तर हे नक्कीच करा. देव म्हणत आहेत, कलियुगात बहुतेक लोक भक्ती फक्त त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी करतात, पण ज्याला खरी भक्ती किंवा निस्वार्थ भक्ती दिली जाते तो सर्वोत्तम असतो हे विश्व. कारण संपत्ती आणि संपत समृद्धी हा केवळ एक सामान्य कचरा आहे जो देवाला दिलेला आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, तुला खरी भक्ती मिळाली आहे. माझा हा दैवी अलौकिक संदेश या क्षणी तुझ्या डोळ्यासमोर असेल तर हा योगायोग नाही. माझा हा संदेश आता तुझ्यापर्यंत पोहोचावा ही माझी इच्छा आहे. माझ्या प्रिय, उद्या सकाळी तुला असे काही ऐकायला मिळेल की तुझ्या मनातील सर्व शंका दूर होईल, तुला धक्का बसेल. तू नवीन काहीतरी हंगामात प्रवेश करणार आहेस. तुझ्या आयुष्याचा टप्पा लवकरच तुझ्यासाठी काही नरवाज दर नवीन दरवाजे उघडणार आहेत. तुला आयुष्यात जरा जास्त पूर्णपणे आरामदायी वाटेल, पण काही गोष्टी तू अचानक करशील आणि तू त्या सहज माध्य पूर्णपणे साध्य करशील. होय माझ्या प्रेमळ भक्ता, तू काहीतरी साध्य करशील जे तू आजपर्यंत कधीच अपेक्षा केली नव्हती. तुला सुख मिळेल, समृद्धी तुझ्या घरात येईल, तुझी वैयक्तिक नाती मधु मधुर होतील, तू अनेक चांगल्या गोष्टी करू शकशील, अनेक चांगल्या गोष्टी तुझ्याकडूनच ऐक ऐकायला मिळतील, आनंद असेल, आनंदाने भरून जाशील. तुला दैवी ऊर्जा देखील प्राप्त होत आहे, कारण ते साध्य करण्यासाठी तू अत्यंत प्रामाणिकपणे माझी भक्ती आणि कार्य केलं आहेस. तुझा स्वतःवर आणि देवांवर विश्वास असल्यास हा दैवी संदेश आत्ताच ऐकण्यासाठी अजून काही वेळ दे. प्रेमळ भक्तांनो, दैवी संदेश हा तुमच्या प पुढे आला असेल तर याकडे दुर्लक्ष करू नका. कदाचित दैवी संदेशाद्वारे तुम्हाला देव काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. देव म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात खूप सकारात्मक ऊर्जा आणि पैसा येणार आहे. तू जे काही लिहिले ते आज तुझ्या आयुष्यात नक्कीच तुझ्या इच्छा पूर्ण होतील. अशी एक व्यक्ती आहे जिची जिची तू वाट पाहत होतास, ती प्रतीक्षा आता संपेल आणि ती व्यक्ती तुझ्या समोर असेल. पैशाचा प्रवाह जीवनातील पाण्याचा प्रवाहासारखा असेल. पुढील प्रमाणे तुझे आयुष्य सुधरून जाईल. त्याप्रमाणे आज तुला संदेश शेवट ऐकायचा आहे. आता लोकांना आकर्षित करण्याची क्षमता तू सहज बदलशील. तू स्वभावाने खेळकर होशील. तू खूप हसशील आणि इतरांनाही हसवशील. असे होईल जणू काही सर्व तुझ्या हातात असेल. जसे चुंबक सर्व काही स्वतःकडे खेचते, तू पैसा, ऊर्जा आणि आनंद स्वतः तुझ्या आयुष्यात खेचून घेशील. तू स्वतः जीवनात अधिक सकारात्मक गोष्टी करशील आणि लोकांना तेच करायला सांगशील.
तुझी प्रतिभा वाढेल, तुझी आंतरिक शांती वाढेल, तू लोक स्वतः दैवी ऊर्जेने परिपूर्ण व्हाल. सर्व काही खूप चांगले होणार आहे. हे सर्व काही देवांनी तुमच्यासाठी केले आहे, त्यामुळे देवांना धन्यवाद द्यायला विसरू नका. माझ्या प्रेमळ भक्ता, यावेळी तू वास्तवापासून थोडे दूर आहेस. तुझ्या मनात विचार निर्माण होत आहे जे सकारात्मक आहे. तू तुझ्या समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवत आहेस, पण तुला सुद्धा असे वाटते की हे सर्व परमात्मा आहे, पण काहीतरी आहे जे अस्वस्थ आहे. तू सामान्य गोष्टींपेक्षा थोडासा विचार करीत आहेस. तू देवी भावनेने काहीतरी करीत आहेस. तुला अनेक गोष्टी करायच्या आहेत. तुझ्या घरात खूप काही तुला ऐकायचे आहे, पण तुझा तसं काही देखील होत नाही. तुझ्या आजूबाजूची प्रत्येक व्यक्ती जेव्हा कधी या वाईट प्रसंगात अडकतात तेव्हा सगळ्यात आधी तू त्यांची मदत करतात करतोस आणि त्याच प्रकारे त्यांची ढाल बनून त्यांचा आधार देतोस. तू त्यांना खूप मदत मदत करतोस, त्यांची स्वप्ने पूर्ण करीत आहेस. त्यामुळे तुला आता घाबरण्याची आणि चिंता करण्याची अजिबात गरज नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, जर तुझा माझ्यावरती अटूट विश्वास असेल तर कृपया आजच्या दिव्य संदेशाला लाईक कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर. माझा दैवी आशीर्वाद तुला भेटून जाईल. यावेळी तू का घाबरत आहेस? तुला घाबरण्याची अजिबात गरज नाही माझ्या प्रेमळ भक्ता. चिंता, दुःख, गरिबी, दारिद्र्य समद काही जळून जाईल. विश्वास ठेव, मी प्रत्यक्ष तुझाच आहे आणि तुझाच असणार. माझ्यावरती एकदा विश्वास ठेव, मी तुझा आहे, मी तुला कधीही दुखी करणार नाही. प्रेमळ भक्तांनो, देवांचा दैवी आशीर्वाद जर तुम्हाला प्राप्त करायचा असेल तर आत्ताच टाईप करा, होय मला देवांचा दैवी आशीर्वाद प्राप्त करायचा आहे असं टाईप करा. देव म्हणत आहे तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी आता येत आहे. तुमचं आयुष्य पूर्णत्व आता बदलत आहे. चिंता दुःख आता संपतील. आयुष्य चांगल्या पद्धतीने बदलून जाईल. आता चिंता करणं पूर्णत्व सोडा आणि माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तुमच्या सदैव पाठीशी राहील. माझ्या प्रेमळ मुळा, मला माहीत आहे तू प्रत्यक्ष खूप वेळा अडचणीत आला आहेस, मात्र तुला आता प्रत्येक अडचणींना सामोरे जाण्यासाठी मी प्रत्यक्ष मदत करेल. त्यामुळे माझ्यावरती तू पूर्णपणे विश्वास ठेव, मी तुला कधीही दुखी करणार नाही. देवांवरती तुम्हाला जर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा दैवी संदेश इतर मामांच्या भक्तांकडे देखील जरूर शेअर करा, जेणेकरून देवांचा मोठा चमत्कारिक आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन जाईल.
प्रेमळ भक्तांनो, देव आज तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ भक्ता, तुला सतत साथ देत असते, कारण तू तुझ्या देवांवर पूर्णपणे विश्वास ठेवतो तो, त्यामुळे देव तुला प्रत्यक्ष साथ देत असतात. तुझ्या यशाचा वेग आकर्षित केला आहे हे आयुष्यभर लक्षात ठेव. तू क्षणभरही एकटे नाही नाही आहेस. तुझ्या डोळ्यात असलेले स्वप्न नक्की मी पूर्ण करील. आता फक्त तुला माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे. तुला कोणत्याही संकटांना सामोरे आता जावे लागणार नाही आणि तुझा पराभवही होणार नाही. तू ज्याची कल्पना केला नाहीस त्यात तुला यशाचा आनंद दिसेल. आता तुला आनंद दिसेल, तुला शांती मिळेल, तुला सम समृद्धी आणि अंतर प्राप्त होईल. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझे जीवन भरून आनंदाने जाईल. तू कोणताही मार्ग निवडलास तो मार्ग तुझ्या गंतव्यानुसार घेऊन जाईल तुला पूर्णपणे तुझ्या यशाच्या शिखरावर. जर तू इतरांच्या सुखाचा विचार करत असशील तर तू नेहमीच इतरांचा विचार केला आहेस. म्हणूनच आता तुझा देव तुम्हाला शक्ती तुमच्या पूर्णपणे देव तुम्हाला शक्ती देत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, माझ्यावरती विश्वास ठेव आणि खऱ्या मनाने स्मरण कर. माझ्या प्रिय बाळा, तुझे कोणाचेही शरण नाही. कोणीतरी आहे ज्याला द्यायचे आहे. तुम्ही कोणीतरी तुमच्या मनात कोणीतरी सतत दूर कुठेतरी बसून तुम्हाला जाणवत असते. कधी कधी त्याचा थेट संबंध असाधारण घटनांशी असतो. अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात अचानक आता घडतील ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही की ते कामे कसे घडले. काळजी करू नका. मनात कुठलीही पूर्णपणे द्विधा मनस्थिती ठेवू नका. तुम्हीच तुमचे देवांवर विश्वास ठेवायला पाहिजे. तुम्ही स्वतःच तुमचे नशीब विश्वाशी जोडलेले आहे. तुम्ही खूप दिवसांपासून कशाची तरी वाट पाहत आहात. तुमची ती प्रतीक्षा संपत असल्याने आज तुम्हाला हा संदेश मिळाला आहे. लवकरच संकट संपणार आहेत. प्रेमळ भक्तांनो, कृपया समजून घ्या, परिस्थिती अचानक बदलत आहे आणि ती तुमच्यानुसार पूर्णपणे बनत आहे. जसे पाणी कुठेतरी पडले की ते स्वतःचा मार्ग शोधतात, पाण्याला दिशा दाखवण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे तुमचे जीवन जेव्हा जेव्हा तुम्हाला कोणत्याही आव्हानांना सामोरे जावे लागते तेव्हा ते देखील असते. तुम्ही प तुम्हाला पूर्णपणे आता देवांवरती विश्वास ठेवण्याची गरज आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात काहीतरी मोठी वस्तू प्रवेश करणार आहे. एक ऊर्जा जी तुला सतत गोंधळात टाकत होती आता ती पूर्णपणे नष्ट होणार आहे. एक व्यक्ती जी तुम्हाला सतत गोंधळात टाकत होते, जे काम तयार करताना रखडले होते ते तुमच्या आयुष्यापासून खूप दूर जाणार आहे. अचानक तुमचे ते का पूर्णपणे कार्य पूर्ण होणार ज्याची तुम्ही कधी अपेक्षा केली नसतील.
शून्य अंकाने लिहिलेल्या सर्व नकारात्मक गोष्टी दूर होणार आहेत. तुमचे जीवन एक शुभ आणि दैवी माहिती गोळा पूर्णपणे तुमच्यासाठी देवाने केली आहे. त्यामुळे मामांवरती अटूट विश्वास असू द्या आणि पुढे चालत राहा. प्रेमळ भक्तांनो, लक्षात असू द्या, मामा प्रत्येक आपल्या भक्तांना मायेसारखं सांभाळत असतात. फक्त देवांवरती विश्वास ठेवा. प्रेमळ भक्ता, आज मी तुझ्याकरिता हा देवी संदेश आणलेला आहे, त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नको, अन्यथा तुला माझे मोठे चमत्कारिक आशीर्वाद अजिबात प्राप्त होणार नाहीत. जर तुझा माझ्या देवी शक्तींवर विश्वास असल्यास आत्ताच माझा हा संदेश लाईक कर व व्हिडिओला पूर्णपणे शेअर कर. आज तुम्हाला देवी शक्ती येऊन मदत करेल. फक्त आजचा हा मामांचा संदेश पूर्ण पाहण्याचा प्रयत्न करा. प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला देव आता पूर्णत्व मदत करणार आहेत. फक्त देवांना आज दुर्लक्ष करू नका, विश्वास ठेवा. देवांनी तुम्हाला हा संदेश ऐकण्यासाठी निवडले आहे, त्यामुळे देव तुमच्यासमोर हा देवी संदेश घेऊन आले आहे. देवांना दुर्लक्ष करू नका, अन्यथा तुम्हाला पूर्णत्व नुकसान तुमचे होऊ शकते. प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात ज्या चिंता तुला सतवत आहेत त्या नक्कीच आता मी पूर्णत्व दूर करेल. फक्त माझ्या शक्तींवर अतूट विश्वास असू दे. मामा म्हणतात, जो माझा भक्त माझ्यावर पूर्णत्व विश्वास ठेवतो मी त्याला कधीही दुःखी करत नाही व त्याला केव्हाही पूर्णत्व उदास हो करू देत नाही, कारण मी त्याच्यावर देखील विश्वास ठेवतो. त्यामुळे मामांच्या शक्तींवर विश्वास ठेवा, कारण प्रत्यक्ष देव तुम्हाला आयुष्यात मदत करत असतात. प्रेमळ भक्तांनो, देव म्हणतात नेहमी इतरांचे चांगले करा करण्याचा प्रयत्न करा, तुमच्यासोबत कधी वाईट केव्हाच घडणार नाही. फक्त इतरांचे देखील चांगले व्हावे अशी इच्छा तुमच्या मनात असली पाहिजे. लक्षात ठेवा, जो व्यक्ती आपल्यासोबतच इतरांचा देखील फायदा करतो तोच व्यक्ती आयुष्यात पुढे जातो, कारण देव देखील त्यांना जास्त देत असतात. विश्वासाने पुढे जावा, देवांचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे. आयुष्यात तुम्ही कोणाच्या तरी सोबती असते, कधी मैत्री हवी असते, कधी प्रेम हवे असते. प्रेमाची साथ कधी कधी तुटते, पण मैत्री मात्र चिरकालीन असते. प्रेमाची साथ तुटल्यावर आयुष्य विस्कटते, पण मैत्री मात्र आयुष्याची घडी नव्याने घडी नव्याने घालते. त्यामुळे मैत्री असायलाच पाहिजे. मामा म्हणतात, पुढल्या पानावर तुझ्यासाठी काहीतरी भारी लिहिलं असेल या आशेवर पूर्णत्व मागचं पान झाकत जाणं म्हणजे आयुष्य असतं. पुढे चालत राहा, पुढे तुझ्यासाठी फार चांगला काळ आहे. विश्वासाने पुढले पाऊल पुढे टाक. देव म्हणतात, एक अप्रतिम पावसात घडलेली घटना आहे.
झाडावरचं एक घरटं वाऱ्यानं अचानक झाडावरून खाली पडलं. चिमणा चिमणी दोघेजण शब्द संपल्यासारखे बसून होते. त्यांना काही कळत नव्हते, कारण त्यांचं ते घरटं वाऱ्यामुळे झाडावरून खाली पडलं आणि ते संपूर्ण तुटलं. रात्र संपायची वाट ते दोघं पूर्णत्व बसून राहिले होते, कारण ते रात्री पडलं होतं. त्यानंतर पुढे सकाळी स्वच्छ प्रकाश पडला. चिमणा उत्साहाने म्हणाला, निघूया, नवीन काड्या आणू. चिमणीच्या डोळ्यात पाणी आलं. चिम चिमणा म्हणाला, अगं वेडे, पाडणं त्याच्या हातात आहे तर बांधणं आपल्या हातात आहे आणि मदतीची वाट बघायला आपण माणसं थोडीच आहोत. चल निघू निघूया. आणि त्यांनी आकाशात उंच झेप घेतली आणि त्यापेक्षाही चांगलं घरटं त्यांनी बांधलं, कारण त्यांना चांगल्या काड्या आणि त्या ते संपूर्ण घरटं बांधण्या अप्रतिम त्यांना ते पूर्णत्व वस्तू मिळाली. लक्षात ठेवा, पाडणं देवांच्या हातात आहे, मात्र पुढे देव देव जी तुम्हाला देईल ते उत्तमच देईल. त्यामुळे विश्वास ठेवा आणि हार मानू नका. जर तुम्हाला देवांवर विश्वास असल्यास आत्ताच आजचा मामांचा संदेश शेअर करा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात ज्या दुःखांना तू सामोरे जात आहेस ते दुःख निश्चित स्वरूपात संपतील. तुझे नक्कीच ते दिवस चांगले येतील. लक्षात ठेव, पूर्णत्व काही ना काही जगात या शिकत चाल. प्रत्यक्षात पूजा करायच्या आधी विश्वास ठेवायला शिक, बोलायच्या आधी ऐकायला शिक, खर्च करायच्या आधी कमवायला शिक आणि लिहायच्या आधी विचार करायला शिक, हार मानण्याची मानण्याआधी प्रयत्न करायला शिक आणि मरायच्या आधी जगायला शिक. प्रत्येक कामात काही ना काही शिक, मात्र शिक. रस्त्यावर वेगाची मर्यादा असते, बँकेमध्ये पैशांची मर्यादा असते, परीक्षेत वेळेची मर्यादा असते, इमारतीला उंचीत उंचीची मर्यादा असते, परंतु चांगले विचार करायला कोणती मर्यादा नसते. ते तुला देवांनी मोफत दिले आहे, त्यामुळे त्याला असं सोडू नको. सकारात्मक विचारांनी पूर्णपणे डोकं भर आणि उंची तुझी वाढव आणि ध्येय लवकरात लवकर मोठे ध्येय गाठ. तुझी कोणी साथ नाही दिली म्हणून रडत बसत न बसायचं नसतं, तर संकटाच्या छाताडावर पाय देऊन तुझं अस्तित्व नव्याने निर्माण करायचं असतं.
लक्षात ठेव, शेतामध्ये बी पेरले नाही तर ते निसर्ग ती जमीन गवताने पूर्णत्व भरून टाकतो. याचप्रमाणे तुझ्या डोक्यामध्ये सकारात्मक विचार भरले नाही तर नकारात्मक विचार ती जागा पूर्णपणे जागा भरून टाकतात आणि तुझ्या प्रत्येक डोक्याला आणि तुझ्या मेंदूला नष्ट करतात. देव म्हणतात कुठेतरी केलेल्या कर्माची भीती आहे, नाहीतर गंगेवर ग एवढी गर्दी काय आहे? जे कर्म जाणतो त्याला कोणा कोणताही धर्म जाणण्याची पूर्णपणे गरज नाही. पाप विचारता विचारत असतं शरीरात नाही आणि गंगा शरीर धुते विचार नाही. लक्षात ठेव, प्रत्येक व्यक्तीने काही ना काही पाप आणि काही ना काही पुण्य केले असते, त्यामुळे गंगेला एवढी गर्दी आहे. मात्र आता विश्वासाने पुढे राहा, कारण तुला आता कसली चिंता करण्याची गरज नाही. मला ठाऊक आहे प्रत्येक व्यक्तीचे वाईट आणि चांगले कर्म असतातच. जितके चांगले कर्म थोडेफार वाईट कर्म असतातच, कारण प्रत्येक व्यक्ती स्वार्थी असतो. मात्र मर्यादापेक्षा ज्या जो व्यक्ती स्वार्थी होतो तो व्यक्ती आयुष्यात काही करू शकत नाही. त्यामुळे मर्यादा ओलांडू नका प्रेमळ भक्तांनो. पैशाने पूर्ण झालेली स्वप्न मरेपर्यंत टिकतात, लक्षात ठेवा. आणि संघर्षाने, कष्टाने आणि रात्रात बसून केलेल्या कष्टाने पूर्ण झालेली स्वप्न तुमची इतिहास घडवत असतात आणि रचत असतात. त्यामुळे आता पूर्णत्व विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. जात्याच्या खालचा दगड स्थिर असतो, वरचा दगड फिरणारा असतो. दोन्ही फिरवले असते तर दळण घडत घडले नसते. आत्मविश्वासाचा पाया स्थिर हवा, मग त्यावर कर्मांचा दगड पूर्णपणे प्रारब्ध गतीने फिरत राहिला तर संकटे, चिंता, काळजी यांचे यांचे पीठ होते. आत्मविश्वास असणारा व्यक्ती कधी मागे पडत नाही आणि आत्मविश्वास नसलेला व्यक्ती आयुष्यात देवानी त्यांना कितीही सुख दिले तरी दुःखी असतात. तुझ्यातील चांगल्या गुणांवर सगळे गप्प राहतील, पण दूर दुर्गुणांवर चर्चा सुरू झाली की मोकेही बोलू लागतात. त्यामुळे इतर व्यक्तींची काळजी करणं थांबव आणि माझ्या प्रत्येक विचारांवर, शब्दांवर लक्ष केंद्रित कर. प्रेमळ भक्ता, आयुष्यात जी गोष्ट तुला हवी आहे ती तुला नक्कीच मिळणार यावर ठाम विश्वास असलाच पाहिजे.
मात्र लक्षात ठेव, जे तुझे चांगले गुण आहेत ते तुला कोणी सांगणार नाही, मात्र तुझे जे वाईट गुण आहेत ते प्रत्यक्ष प्रत्येक न बोलता येणारा व्यक्ती देखील तुला सांगून जाईल. मात्र तुझे चांगले गुण तेव्हाच म्हणतील जेव्हा तू संपूर्ण दुनियातून निघून जातील, मात्र तेव्हा वेळ संपली असते. म्हणून आयुष्य थोडं आहे, त्याला पूर्णत्व आनंदाने जग. शंभर हजार सल्ल्याच्या शब्दांपेक्षा अनुभवा अनुभवाची एक ठेच प्रत्येक व्यक्तीला जास्त मजबूत बनवते आणि ती अनुभवाची ठेच मी तुला सध्या देत आहे. त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करत रडत बसणं थांबव आणि प्रत्यक्ष पुढे चालत राहा. तुझे ध्येय पुढे आहे आणि त्या ध्येयाचा रस्ता तुझ्या पायाखाली आहे. विश्वास ठेव, तुझे देखील वाईट दिवस जातील आणि चांगले दिवस येतील. फक्त मामांच्या पूर्णत्व शक्तींवर विश्वास ठेवा आणि प्रत्यक्ष पुढे चालत राहा आणि मुखामध्ये नेहमी मामांचे नामस्मरण असू द्या. कोठेही कसेही नामस्मरण केल्याने देव तुम्हाला नक्की मदत करतात, म्हणून नामस्मरण करा. प्रत्यक्ष देव तुम्हाला अडचणीतून बाहेर काढतील. जर तुम्हाला आजचा हा देवांचा दैवी संदेश आवडला असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा व संदेशाला शेअर करा. धन्यवाद. एकदा म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.